वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, आज आपण नवगण राजुरी या गणेशाचं दर्शन करणार आहोत. तर याचं विशेषतः म्हणजे ब्रह्मदेवानं स्थापन केलेले 9 गणपतीचे नवगण राजुरी रामायण काळाशी संबंध असलेले महाराष्ट्रातील श्री गणेशाचे अष्टविनायक रूप प्रसिद्ध आहेत. परंतु मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये नवगण राजुरी हे गाव 9 गणपतीसाठी विशेष प्रसिद्ध आहे. या गावात 9 गणेशाचे अधिष्ठान असल्यामुळे नवगण असे नामाभिधान या गावाला मिळाले आहे. एकच संपूर्ण मूर्ती व चारी बाजूला 4 गजाननाचे अतिशय सुंदर रूप हे पाहून आपोआप दोन्ही हात जोडले जातात. नवगण राजुरी हे गाव 9 गणपतीसाठी विशेष प्रसिद्ध आहे. या गावात 9 गणेशाचे अधिष्ठान असल्यामुळे नवगण असे नामाभिधान मिळाले आहे. ब्रह्मदेवाने या ठिकाणी तपश्चर्या करून नवगणाची स्थापना केली आहे. त्रेतायुगात रावणाने सीतेचे हरण केल्यानंतर प्रभू श्रीरामांनी या गणेशाचे दर्शन घेऊन सीतेचा शोध घेतला. आजही मंदिरात श्रीरामाच्या पादुका. तुम्हाला गणपती दर्शन आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.